भाजप आमदार निरंजन डावखरे, शहर जिल्हाध्यक्ष संदीप लेले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीला. महायुतीतील बंडखोरांचं बंड थंड करण्यासाठी एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानी सुरू आहेत खलबतं. शिंदेंच्या शिवसेनेतील बंडखोर आणि भाजपमधील बंडखोरांची मनधरणी करण्यासाठी दोन्ही पक्षाकडून केले जात आहेत मोठे प्रयत्न. कल्याण डोंबिवलीप्रमाणे ठाण्यात देखील महायुतीतील उमेदवार कसे बिनविरोध निवडून येतील यासाठी दोन्ही पक्षांकडून प्रयत्न सुरू. निरंजन डावखरे, भाजप आमदार, संदीप लेले, भाजप जिल्हाध्यक्ष, ठाणे.
संदीपजी, काय नेमकं बैठकीचं कारण?
बैठक आहे आता युतीचे जे काही उभे आहेत,
बंडखोरांना थंड करण्यासाठी नेमकं
बंडखोर असं म्हणू नका, कार्यकर्ते उभे राहिले त्यांची समजूत घालणं गरजेचं आहे.
नाही, पण बंडोबा थंड होतील उद्यापर्यंत, कारण उद्या शेवटची तारीख आहे.
कार्यकर्ते ऐकतील.
ऐकतील. किती जागा तरी बिनविरोध होतील भाजप शिवसेनेचा मिळून साधारण?
सर, उद्या काय
ठाण्यामध्ये
कल्याण डोंबिवलीमध्ये झालेली आहे, ठाण्यात देखील होऊ शकते.
गुड न्यूज आहे का? काय
बिनविरोध.
कल्याण डोंबिवलीमध्ये बिनविरोध झालेले आहे.
तो आता कळेल ना काय तुम्ही अंदाज घेतलेला नाही ना त्याच्यात.
म्हणजे पहिला उद्या पहिला गुलाल महायुतीचा पडेल.
उघडायला पाहिजे. ओके, उद्या Withdrawal आहे, तुझ्या उघडायला.
Thank you.
नवीन वर्षाच्या शुभेच्छा. धन्यवाद तुम्हाला पण सर्वांना.
संदीपजी, 2 मिनिटं.
भेट घेत आहेत उपमुख्यमंत्री.
नाही, युतीच्या संदर्भातच आमची बैठका चालू आहे, त्या संदर्भातच आहे.
सर, अनेक ठिकाणी बंड झालेला आहे.
किरणजी, अनेक ठिकाणी बंडखोरी झालेली आहे, त्यामुळे बऱ्याच प्रमाणात फटका महायुतीला पडू शकतो. आता बैठकीमध्ये काय नेमकं ठरेल?
नाही, याच्यामध्ये आमचे जे कार्यकर्त्यांनी वेगळे फॉर्म भरलेले आहेत त्यांच्याबरोबर चर्चा करून त्यांना आपल्याला एकत्र कसं घेता येईल याचा एक प्रयत्न, त्या संदर्भातच ही आमची चर्चा आहे.
भाजपचे बंडखोर मागे घेतील उमेदवारी,
आमचा प्रयत्न आहे, बऱ्याच लोकांशी बोलणं झालं आहे, ते सकारात्मक आहे.
काहींशी बोलणं झालेलं आहे? उद्या गुलाल उडेल बिनविरोधचा, बिनविरोधचा, बिनविरोधचा.
गुलाल 16 तारखेला ना, 16ला.
बिनविरोधचा, बिनविरोधचा.